संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे तेवीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता संपूर्ण सोनाळा शहरातून भव्य विजय रॅली काढण्यात आली. जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा भाजपा महायुतीचे विजयी उमेदवार डॉक्टर संजय श्रीराम कुटे यांनी सलग पाचव्यांदा दणदणीत विजय मिळविला आहे. या विजयाचा जल्लोष सोनाळा भाजप कार्यकर्त्यांनी साजरा केला. या निमित्ताने सर्वप्रथम गावचे आराध्य दैवत श्री संत सोनाजी महाराज यांचे दर्शन घेऊन रॅलीला सुरुवात झाली. वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली तेव्हापासून महायुती, महाविकास आघाडी तसेच परिवर्तन महाशक्ती यांच्यात कोण बाजी मारणार यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र संध्याकाळी मतदान झाल्यावर महायुती उमेदवार डॉक्टर संजय कुटे व महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांच्यामध्ये जोरदार टक्कर होणार असल्याची चर्चा जळगाव जामोद मतदारसंघात सुरू होती. मात्र तेवीस नोव्हेंबर रोजी निकालाच्या दिवशी सर्व चर्चा बंद झाल्या. सकाळी नऊ वाजतापासून महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय कुटे हे जळगाव जामोद मतदारसंघातील एक फेरी वगळता उरलेल्या बावीस फेरीत डॉक्टर संजय कुटे आघाडीवरच होते. त्यांनी शेवटपर्यंत आपली आघाडी टिकवून ठेवली होती. भाजपने जळगाव जामोद मतदारसंघात काँग्रेसचा पराभव करत पाचव्यांदा महाविजय मिळवला आहे. याचा जल्लोष संपूर्ण सोनाळा शहरातील चौका चौकात फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. MCN news मराठीसाठी कैलास खोट्टे, सोनाळा.
मी सर्वप्रथम सोनाळाच नसून जळगाव जामोद मतदारसंघातील तशाच महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना या विजयाबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो. जळगाव जामोद मतदारसंघातील तसेच सोनाळा जिल्हा परिषद गणातील सर्व जनतेने विकासाला पुन्हा एक वेळ मतदान केलं, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचे आभार मानतो.
जो काही विजय झालेला हा विजय फक्त लाडक्या बहिणीचा आणि जो काही कष्टकरी शेतमजूर कष्ट आणि सर्व ज सामान्य जनतेने घेतलेला आहे. या या विजयामध्ये भाऊंनी जो काही विजयी पंचमी हे साजरी सोनाळ्यामध्ये करण्यात आलेली आहे, या विजयामध्ये सर्व तोलामोलाचे कार्यकर्ते, आजी माजी पदाधिकारी आणि सोनाळा जिल्हा परिषद सर्कल गणातील खूप प्रचंड मतांनी विजयी होऊन या आनंद उत्सवात आमदार संजयभाऊ कुटे यांचा आनंद साजरा होत आहे.
मतदारसंघात आमचे माननीय आमदार साहेब संजयभाऊ कुटे यांनी ही निवडणूक कार्यकर्त्यांच्या हातात देऊन कार्यकर्त्यांनाच आमदार बनवण्याची कोशिश केली, त्यामुळे हा सार्वत्रिक विजय प्राप्त झाला. त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो.
आज अ, सोनाळा येथे जो विजय महोत्सव साजरा करण्यात आला, विशेष म्हणजे अ, आदरणीय संजयभाऊ कुटे आपले जे आमदार साहेब जे आहे ते मोठ्या संख्येने प्रचंड मताने इथं निवडून आले. आणि विशेष म्हणजे भाऊने अ, सगळ्या लोकांसाठी काम केलं, एक सेवा म्हणून अ, पूर्ण आदिवासी असो की सर्वसामान्य असो, गरीब शेतमजूर सगळ्यांसाठी भाऊंनी काम केलं. त्यामुळेच आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी जे जातीचं राजकारण आहे ते मोडण्यामध्ये भाऊंनी फार मोठा हात, भाऊंच्या मागे सगळे लोक उभे आहे. आणि आज आज सोनाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विजयोत्सव आम्ही सगळ्यांनी साजरा केला. सर्वांचे मी अभिनंदन करतो. धन्यवाद.